शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या मार्केटला गेलो, तिथली पट्टीसुद्धा आपण आपल्या फेसबुकच्या अकाउंटवरून तुमच्या सर्वांच्यासाठी माहितीसाठी टाकली होती. खरं तर लोकलच्या मार्केटला आपण तो माल विकलेला होता, परंतु मार्केटला गेल्यानंतर शेतकऱ्यांची ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या मनामध्ये मार्केटच्या संदर्भातल्या काही साशंकता त्याच्यामध्ये मला दिसून आली. बऱ्याच शेतकऱ्यांचं बोलण्यामध्ये तोच विषय होता की बाबा मार्केटची परिस्थिती कशी राहील. प्लॉट तर चालू झाला आहे आपला आणि एक झाला आहे, दुसरा एक 4 ते 5 दिवसामध्ये आपला दुसरा पण प्लॉट सुरुवात होते आणि तिसरा प्लॉट आपण बांधतोय, बाकीच्या प्लॉटची पण कामं चालू आहेत. या वर्षीच्या हंगामाबद्दल बरंच काही बोलून झालं आहे आपलं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आपण बोलून झाल्यात की बाबा यावर्षी काम कसं करायचं आहे आपल्याला वगैरे वगैरे वगैरे. परंतु या मार्केटचा जो अस्थिरता आहे आणि याच्याबद्दलची जी म्हणजे थोडीशी म्हणजे आपण भीती म्हणतो त्याला, तर भीती जी आहे त्या भीतीला आपण कुठंतरी कशा पद्धतीनं मात देता यावी याचं ट्रेनिंग आपल्या सर्वांना झालं पाहिजे. हे ट्रेनिंग कसं झालं पाहिजे, म्हणजे हे ट्रेनिंग कसं घ्यायचं आहे आपल्याला, तर ते ट्रेनिंग घ्यायचं आहे ते आपल्या प्रॅक्टिसमधून त्याला उत्तर द्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण आज असं धरूया की साधारण समजा जुलैचा महिना चालू आहे आणि इथून पुढचा दिवाळीपर्यंतचा टप्पा किंवा ते 4 ते 5 महिन्यामधलं आपलं टोमॅटोमधलं काम आपल्याला करायचं आहे. आता आपण सर्वांनी मंदी बघितले, आजपर्यंत अनेक वेळा आपण मंदीच्या लाटेतून या सगळ्या लाटा आपण बघितल्या आणि मग तेजी पण बघितली, मंदी बघितली आणि एक स्टेबल दर असण्याचा जो वातावरण असतं ते सुद्धा आपण बघितलंय. आता दोन गोष्टी, दोन तीन गोष्टी आहेत. आली मंदी तर ती किती दिवस राहणार, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण लागवडीवर त्याचा अंदाज. आता समजा मंदी काय येते, मंदीला पण बरीच कारणं आहेत. म्हणजे ज्या वेळेस आपलं उत्पादन कमी येतं त्यावेळेस एक मंदी येत असते आणि दुसरी मंदी येते ती खालची मागणी ज्यावेळेस कमी होत असते तर त्यावेळेस ती मंदी येत असते. आता महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये तुम्ही बघताय आठवडा बाजार बंद आहेत, अनेक ठिकाणी दळणवळणं ठप्प आहे. म्हणजे आता पुणे टू बेंगलोरसुद्धा रोड आहे तो सुद्धा बंद आहे, गोव्याला जाणारी वाहतूक बंद आहे आणि मग अनेक रस्ते बंद आहेत, अनेक भागामध्ये पाऊस पडतोय, आठवडे बाजारावर परिणाम झाला आहे आणि ह्या सगळ्यामध्ये मालाची जी खालून मागणी यायला पाहिजे तशी मागणी खालून येत नसल्यामुळं सुद्धा टोमॅटोचा उठाव जो आहे तो थोडा मंदावला आहे. आणि आता लगेच पॅनिक व्हायची गरज नाही. आपलं कसं आहे, थोडंसं दर चढताना मात्र 100 रुपये वाढले तरी आपल्याला खूप मोठा आनंद होतो, पण उतरताना मात्र आपलं लगेच अजून बरेच दर बऱ्यापैकी आहेत. तसं आपल्याला या दरामध्ये किंवा ह्याच्यापेक्षा थोडे अजून कमी झाले तरीसुद्धा आपण या सगळ्या लाटेमध्ये टिकून राहू शकतो, अशा सगळी परिस्थिती आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये अनेक चढ उतार दिसणार आहेत. आता मी हा व्हिडिओ इथं का करतोय, तर बाहेर पाऊस पडतोय, प्लॉटमध्ये उभारून मला व्हिडिओ करायचा होता, परंतु कसलीच म्हणजे सकाळी चालू झालेला जो पावसाचा टिपका आहे तो अजून बंद व्हायला तयार नाही. काल दुपारपासून झाडं ओले आहेत, अजून ओले आहेत आणि ही वाळतील कधी ह्याची गॅरंटी नाही. म्हणजे काय, एकीकडे सातत्यानं लागवडी घटतायत, उत्पादन घटतंय, त्याच्यामध्ये रोगराई वाढते, उत्पादन येणार आहे किती हा सगळ्यात मोठा प्रश्न असताना फार मोठी मंदी येईल म्हणून आपण डोक्यामध्ये विनाकारण ग्रह करून काही गोष्टी पॅनिक होण्याची गरज अजिबात नाही. आणि चढ उतार बघायला मिळणार आहेत यावर्षी आपल्याला. म्हणजे आलीच मंदी तर फार फार ह्या खालची मागणी थांबल्यामुळं 8-10 दिवसाची मंदी येईल, याच्यापेक्षा मोठी मंदी 8-10 दिवसाच्या वर मंदी, ते पण मंदी म्हणजे आपल्याला फार रस्त्यावरच टाकून द्यावे लागेल अशी परिस्थिती होणार नाही. जर आत्ता थोडीशी आवक दिसते तर बाहेर जाणारा जो माल आहे तो मार्केटला थांबतोय, त्याच्यामुळे सुद्धा मार्केटला माल दिसतोय आणि त्याच्यामुळे थोडीशी आपल्याला मंदी जाणवते किंवा त्या मानानं खाली कस्टमर नाही, त्या मानानं मागणी नाही, मालाला बाहेर जायला सध्या संधी नाही, त्याच्यामुळे एक मंदी आपल्याला जाणवते किंवा ती थोडी येऊ शकते भविष्यामध्ये. पण मित्रांनो, आपण टोमॅटोसारख्या पिकामध्ये काम करत असताना हे लॉंग टर्म पीक आहे आपलं, म्हणजे आपण बऱ्याच दिवस ते चालवणार आहे. म्हणजे आपले पालवण टू हे 1.5-2 महिने आपण ते माल आपण बाजारामध्ये चालवत असतो आणि या सगळ्यामध्ये प्रचंड संधी चढ उतार आपल्याला निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं लगेच पॅनिक होण्याची गरज नाही. बऱ्याच जणांचे अजून प्लॉट बांधायला चालू आहेत आणि मग त्यांना पण वाटतंय की दरवर्षीच्या प्रमाणे या पण वर्षी ह्याच्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत की काय. तर निश्चितपणानं मला त्यांना सांगायचं आहे की येणारा जो काळ आहे त्याच्यामध्ये ज्यावेळेस हे सगळे उत्तर भारतातले व्यापारी आता खरं तर जे हिमाचल प्रदेश चालू आहे तर त्याच्यामध्ये अजून 15 दिवसाचं त्यांच्याकडं थोडंसं माल उपलब्ध आहे, त्याच्यानंतर त्यांचा सीझन पूर्णपणे संपेल आणि मग मात्र उत्तर भारतातली सगळी जी मागणी आहे ती पूर्ण महाराष्ट्रालाच करावी लागणार आहे किंवा हे जे दक्षिणेतली मग दक्षिणेतली जी राज्य आहेत याच्यापेक्षा मग तुलनेनं महाराष्ट्रातलं जे ट्रान्सपोर्टिंग आहे ते कुठंतरी त्या व्यापाऱ्यांना परवडण्यासारखं असल्यामुळं आणि नवीन मालं आपली चालू होत आहेत कारण त्यांचा हंगाम चालू झालेला आहे आणि आपला नवीन नव्यानं चालू होतो, त्याच्यामुळं साहजिकच चांगल्या क्वालिटीची मालं महाराष्ट्रामध्ये मिळतील. त्याच्यामुळं हे सगळे व्यापारी आपल्याकडे जे येतात ते मुळात कर्नाटक, आंध्रा आणि तामिळनाडूमधूनच आपल्यात शिफ्ट होत असतात आणि मग इथून त्यांचा व्यापार दिल्ली आणि उत्तर भारतातील राज्यासाठी चालू असतो. आता काय होईल, 1 तारखेलाच म्हणजे अगदी 1 तारखेला मला सुद्धा मेसेज येत आहेत की 1 तारखेला ह्या सगळ्या पार्ट्या, हे सगळे व्यापारी आता आपल्या भागामध्ये येण्याचं चाललेलं आहे आणि मग ज्यावेळेस यांच्या मोठमोठ्या गाड्या भरायला लागतील त्यावेळेस खरं तर ही चित्र चांगल्या स्पष्ट होईल आणि तिथं दर मात्र एक सन्मानजनक पातळीवर मी निश्चितपणानं राहतील, याच्याबद्दल शंका असायचं कारण नाही. त्याच्यामुळं ही मी 2 वर्षापूर्वीचं एक वर्ष मला आठवतंय की त्या वर्षी 27-28 रुपयानं आपली पालवण, वटा पालवण जी होती, पहिला तोडा जो होता तर ते पहिला तोडा आपण 27-28 रुपयानं केला आणि अक्षरशः संपूर्ण प्लॉट संपला तरी परंतु 27-28च्या खाली परत दर आले नाहीत. असं 3 वर्षापूर्वीचं मी बोलतो, गेले 2 वर्ष तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण खूप वाईट अनुभव ह्या सगळ्या बाबतीत घेतलेत. हा जो आपला सीझन असतो त्याच्यामध्येच आपल्याला कधी पैसे या 2 वर्षामध्ये झाले नाहीत. आणि त्याच्या आधीच्या वर्षीचं म्हणजे 3 वर्षापूर्वीचं मी आज बोलतोय की असंही एखादं वर्ष असतं की त्याच्यामध्ये अख्खा सीझन तुम्हाला चांगले दर राहू शकतात. 1.25 एकरामध्ये 13 लाख रुपये आपलं त्यावेळेससुद्धा झाले होते. अतिशय चांगलं उत्पादन आपल्याला त्या वर्षी झालं होतं. असं हे शक्य आहे, म्हणजे यावर्षी ते सहज शक्य आहे. स्टेबल दर राहतील, 25-30च्या वर राहतील किंवा त्यामध्ये तर राहतील, परंतु त्याच्यापेक्षा खाली दर येणार नाहीत. त्याच्यामुळं या सीझनचा जर विचार केला, उन्हाळी लागवडी 50% माल देतात आणि या लागवडी मात्र आपल्याला 1700-1800 कॅरेटपर्यंत उत्पादन या निश्चितपणानं देत असतात. चांगल्या पद्धतीनं आपलं नियोजन असेल बिगर मल्चिंग, आणि मल्चिंगवर जर तुम्ही करत असाल, बरंच खर्च त्याच्यासाठी करत असाल तर त्याच्यामध्ये अजून तुम्हाला 2000 प्लससुद्धा कॅरेट निघू शकतात. आता त्याच्यापेक्षा पण जास्त काढणारी काय मंडळी आहेत, परंतु आपण एक आपल्या सर्वांचा विचार करून आपण इथं बोलतोय. तर निश्चितपणानं आपल्याला 1700-1800 कॅरेट जरी निघाले, 500 रुपयानं जरी गेले तरी आपले 8-9 लाख रुपये होतात. आपल्या खर्चानुसार लाख रुपये आपल्याला खर्चासाठी खूप झाले. वर 5-10 हजार आपण सोडून जरी दिले तर खूप चांगला नफा आपल्याला 6-7 लाखाचा नफा, 5-6 लाखाचा नफा तरी टोमॅटोमधून यावर्षी होणार आहे, तो नक्की होणार आहे. त्याच्यामुळं ह्या निसर्ग आहे, याच्यामुळं अनेक गोष्टी चढ उतार आपल्याला बघावे लागतच असतात. आता खालची सुद्धा मागणी त्याच्यामुळंच थांबते आणि मग खालची मागणी थांबल्यामुळं साहजिकच थोडासा मालाचा उठाव, बाहेर होणारा उठाव थोडासा थांबला आहे. आवक पण थोडीफार वाढणार आहे, त्याच्यासाठी व्यापारीच यावे लागणार आहेत. व्यापारी आल्याशिवाय आता दर अजून परत वाढणार नाहीत. हे थोडे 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 आपल्याला कमीच झालेले दिसतील. जरी झाले तरी ते फार कमी होतील असं नाही. त्याच्यामुळं यावर्षी मी अनेक वेळा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले की तेजी मंदीकडे जास्त लक्ष देऊ नका, चांगलं प्लॉटकडे लक्ष द्या. यावर्षी एक सन्मानजनक दर, एक चांगलं उत्पादन, एक चांगलं भरघोस उत्पादन यावर्षी आपल्याला टोमॅटोच्या पिकातून मिळणार आहे. आपलं सुद्धा आज पहिला तोडा झाला आहे आणि तो 1000 रुपयाला कॅरेट आपल्याला पडलेला आहे. म्हणजे आपण लोकलच्या ह्याला टाकला होता, हे जर आपण दुसरं पाठवलं पण 2 कॅरेटसाठी आपण थोडंच बाहेर पाठवणार, तर आपण जे पाठवलं त्यातून आपल्याला एक 2 कॅरेटला 2000 रुपयाचं 2150 रुपयाची पट्टी आपली आलेली आहे. ती आपण व्हॉट्सॲप फेसबुकवर पण शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. पट्ट्या तर मी यावर्षी तुमच्यासाठी म्हणजे तुमच्यामध्ये एक जोश भरण्यासाठी किंवा आपल्याला जे कायमचं रडगाणं आहे शेतीच्या नावानं, खरं तर त्याच्यामध्ये सुद्धा बरंच काय करता येतं, हे अधोरेखित करण्यासाठी खरं तर आपण पट्ट्या शेअर करणार आहे, बऱ्याच अपडेट्स आपल्याला सर्वांना देणार आहे. तर असंच आपल्या चॅनलशी आपण कनेक्ट राहूया.
नक्की शेअर करा. म्हणजे मी कधी शेअर करा वगैरे म्हणत नाही, परंतु नक्कीच अनेक शेतकऱ्यामध्ये आपल्याला ही ऊर्जा निर्माण करायची आहे. आणि ती जी मंदी जर कळायला लागली तर कधी थांबायचं असं जर प्रत्येकाने विचार केला तर मंदीच येणार नाही. एक दिवस असा असेल की लागवडी वाढायला लागले की थांबणारा पण वर्ग तयार होईल. आज काय होतंय, लागवडी चालू आहेत म्हणून सगळीच लागवडी करता, कोण थांबत नाही. पण एक वेळ अशी येईल, एक साक्षरता अशी तयार होईल आपल्या ह्याच्या माध्यमातून की परत लागवडी वाढतायत म्हणल्यानंतर लोक थांबतील आणि बघ 15-3 आठवड्याचा गॅप टाकून परत लागवडी करतील. त्याच्यामुळे एक बॅलन्स तयार होईल आणि मंदीच्या ज्या लाटा खूप मारक ठरतात आपल्याला, म्हणजे आपल्याला उद्ध्वस्त करतात अक्षरशः. तर त्या लाटा आपल्याला, त्या लाटातून आपण स्वतःही वाचू आणि आपल्यामुळं निदान कोणाचं ज्यांनी लावलंय त्यांना पण त्या ह्याचा सामना करायची वेळ येणार नाही. अशा पद्धतीनं सगळं नियोजन करूया. होता होईल तेवढं करणं आपलं काम आहे. अवघड क्षेत्र आहे, कष्ट मोठं आहे, भांडवल भरपूर लागतंय आणि मग अभ्यास तरी का कमी करायचा, म्हणून करता हा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तो आपण या चॅनलच्या माध्यमातून चालू केला आहे आणि तुमच्या सगळ्यांचा विश्वास असल्यामुळं खरं तर धाडसानं मी हे सगळं समोर येऊन बोलण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांचे साथ सोबत असेच असू द्या. धन्यवाद.